राजे भोसले. विखुरलेल्या देशबांधवांना एकतेच्या सूत्रामध्ये गुंफून स्वातंत्र्याचं जनांदोलन उभं करणारा राजमाता जिजाऊ, जगाच्या इतिहासामध्ये ज्यांच्या पराक्रमाला, कार्यकर्तृत्वाला तोड नाही असे विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराज, शिवरायांचे गुरु संत तुकाराम महाराज, हजारो वर्षाच्या वैदिक गुलामगिरीला सुरुंग लावणारे संत तुकाराम महाराज, धर्म, भाषा आणि तत्वज्ञानाचे महान भाष्यकार संत तुकाराम महाराज, विषमता, अज्ञान, अंधश्रद्धा, दैववाद, कर्मकांड आणि दारिद्र्य यामध्ये बुडणाऱ्या जनलोकांना वाचवणारे महान संत तुकाराम महाराज. अशा संत तुकाराम महाराजांचा जन्म सोळाशे आठ साली पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी काठी देहू या गावामध्ये मोरे घराण्यात झाला. मोरे हे अत्यंत पराक्रमी आणि बुद्धिमान घराणे आहे. संत तुकाराम महाराजांच्या वडिलांचे नाव बोलोबा तर आईचे नाव कणकाई माता होते. संत तुकाराम महाराजांचे आजोळ लोहगाव येथील मोजे घराण्यातील आहे. संत तुकाराम महाराजांना सावजी आणि कान्होबा हे दोन भाऊ होते. संत तुकाराम महाराजांचे वडील सावकार, व्यापार आणि शेती या क्षेत्रामध्ये नामवंत होते. संत तुकाराम महाराजांच्या वडिलांकडे महाजनकी होती, म्हणजे ते सावकारांचे सावकार होते. त्यांनी अनेकांना कर्ज दिलेली होती. संत तुकाराम महाराजांनी भामनाथाच्या डोंगरावरून आल्यानंतर आपल्या वडिलांनी लोकांना दिलेली कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला. धाकटा भाऊ कान्होबा यांना बोलावून घेतले. त्यांना कर्जखते आणायला सांगितले आणि ती कर्जखते तुकोबारायांनी इंद्रायणीत बुडवली. कर्जदारांना कर्जमुक्त केले. जनतेला कर्जमुक्त करणारे संत तुकाराम महाराज हे जगातील पहिले संत आहेत. संत तुकाराम महाराज श्रीमंत होते, त्यामुळेच त्यांनी कर्ज माफ केले. संत तुकाराम महाराज हे प्रचंड श्रीमंत आणि महाबुद्धिमान होते. तुकाराम महाराजांचे भाऊ देखील बुद्धिमान होते. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. संत तुकाराम महाराजांचे ज्येष्ठ बंधू सावजी हे देखील एक महान रचनाकार आणि प्रबोधनकार होते. ऐन तारुण्यामध्ये त्यांचा शेवट कसा झाला हे देखील एक गूढ आहे. संत तुकाराम महाराज श्रीमंत होते. दोनशे एकर जमीन त्यांना होती. त्यांचा मोठा व्यापार होता. परंपरागत ते सावकार होते. प्रत्येकाने श्रीमंत असावे असं संत तुकाराम महाराजांचे विचार होते. दारिद्र्याचं उदात्तीकरण संत तुकाराम महाराजांनी कधी केले नाही. जोडोन या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेचकरी. उत्तम व्यवसाय करून पैसा कमवा, पण त्याचा विनियोग विचारपूर्वक करा असे सांगणारे संत तुकाराम महाराज अव्यवहारी नव्हते. संत तुकाराम महाराजांनी कर्जखते बुडवून सावकारशाही नष्ट केली. रयतेचे कर्ज माफ केले. सज्जन हो, कर्ज कोण माफ करू शकतो? जो श्रीमंत आहे तोच कर्ज माफ करू शकतो. संत तुकाराम महाराज व्यवहारी आणि श्रीमंत होते याबद्दल दुमत नाही. त्यांना प्रजेबद्दल नितांत तळमळ होती. अर्भकाचे साठी पंते हाती धरली पाटी, तैसे संत जगी क्रिया करुणी दावी त्यांगी, बालकाचे चाली माता जाणूनी पाऊल घाली, तुका म्हणे नाव जनासाठी उदकी ठाव. तुकाराम हे रयतेचे शिक्षक होते, रयतेचे संत होते. लहान मुलांची माता तर पाण्यामधून पहिलं तीराला जाणारी नाव आहे. संत तुकाराम महाराजांचे कार्य आईसारखे होते. त्यामुळेच महाराज म्हणतात, तंबाखू ओढूनी काढला जो धुर, बुडेल ते घर तेणे पापे, व्यसनाने घर बुडते असे सांगणारे संत तुकाराम महाराज हे जगातील सतराव्या शतकातील महान अर्थतज्ञ होते. संत तुकाराम महाराजांचे दोन विवाह झाले होते. पहिल्या पत्नीचे आजारपणात निधन झाले. त्यानंतर दुसरा विवाह पुणे येथील गुळवे पाटील यांच्या कन्येबरोबर झाला. त्यांचे नाव जिजा उर्फ आवली होते. तुकोबारायांची पत्नी अत्यंत नम्र, विद्वान, संत तुकोबारायांच्या कार्यात सर्वस्व पणाला लावून लढणारी होती. त्यांच्याबद्दल ब्राह्मणांनी अनेक कथा निर्माण केल्या. संत तुकोबारायांना त्यांच्या पत्नीने उसाने मारले असे अनेक कीर्तनकार सांगतात. सज्जन हो, साधा विचार करा, आजच्या अनेक नवरे बिघडलेले आहेत, त्यांच्या बायका त्यांना उसाने कधी मारतात का? कदापि नाही. संत तुकाराम महाराज तर आदर्श पती होते. ते श्रीमंत होते, विद्वान होते, पराक्रमी होते.
तुकोबरायांच्याबद्दल त्यांच्या पत्नीला प्रचंड अभिमान होता. त्यांनी तुकोबरायांना उसाने मारले असे सांगणे म्हणजे तुकोबरायांची व त्यांच्या पत्नीची बदनामी आहे. तुकोबरायांची बदनामी करण्यासाठीच ब्राह्मणांनी अशा विकृत कथा निर्माण केल्या आहेत. संत तुकाराम महाराज स्वतः सुखी होते, त्यांचा संसार सुखी होता, त्यांचे दोन विवाह झाले होते. त्यांना महादेव, भागीरथी, विठ्ठल आणि नारायण अशी चार मुले होती. पण आपल्याप्रमाणेच अखिल मानव जात सुखी व्हावी ही त्यांची मनोमन इच्छा होती. त्यामुळेच ते म्हणतात, बुडता हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून. अज्ञान, अंधश्रद्धा, कर्मकांड, दैववाद, दारिद्र्य आणि विषमता यामध्ये आपली प्रजा बुडत आहे, याचे अतीव दुःख संत तुकोबरायांना झाले. भामनाथाच्या डोंगरावरती जाऊन संत तुकोबरायांनी सखोल चिंतन आणि अध्ययन केले. हा धर्मशास्त्राचा अभ्यास होता. दुःख निवारण करण्यासाठी तुकोबरायांनी केलेले संशोधन होते. सर्व दुःखाचे कारण ब्राह्मणांनी निर्माण केलेल्या व्यवस्थेत आहे हे ओळखणारे संत तुकाराम महाराज एक द्रष्टे संत होते. त्यासाठी त्यांनी ज्ञानाचे महत्त्व सांगितले. आपण अज्ञानी असल्यामुळेच ब्राह्मण आपल्याला धर्माच्या नावाखाली गुलाम बनवतो, त्यासाठी आपण ज्ञानी झालं पाहिजे हा आग्रह संत तुकारामांनी धरला. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, आमागरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाचे आमच्या जीवाचे जीवन शब्दे वाटू धन जनलोका. म्हणजे शब्दाचं महत्त्व सांगणारे संत तुकाराम महाराज होते. ज्ञानी झाल्याशिवाय, शिक्षण घेतल्याशिवाय, प्रचंड वाचन, चिंतन आणि अभ्यास केल्याशिवाय तुम्ही गुलामगिरीतून बाहेर पडणार नाही, हा आग्रह संत तुकाराम महाराजांचा होता. संत तुकाराम महाराजांना ज्ञानाची परंपरा त्यांच्या वैभवशाली मोरे घराण्याकडून मिळाली, कारण मोरे घराणे हे परंपरागत वारकरी आणि ज्ञानी घराणे होते. संत तुकाराम महाराजांना कोणीही लौकिक गुरु नव्हता. संत तुकाराम महाराजांनी स्वतः गुरु शिष्याची परंपरा नाकारलेली आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, एक करीती गुरु गुरु भोवती भारू शिष्यांचा, पूस नाही पाय चार माणसे परी कुत्रीती. म्हणजे जे स्वतःला गुरुगुरू म्हणून मिरवतात आणि सभोवताली शिष्याचा मेळा जमवतात, त्यांना पाय जरी चार नसले आणि शेपटी जरी नसली आणि मनुष्य जरी असले तरी ती कुत्री आहेत, असे सडेतोड बोलणारे संत तुकाराम महाराज हे गुरु शिष्याची परंपरा नाकारणारे एक महान संत होते. संत तुकाराम महाराजांनी अभंग निर्मिती केली. एकूण पाच हजार अभंग त्यांनी लिहिले. पाईकीचे अभंग त्यांनी लिहिले. जनतेच्या समस्या शोधणारे व त्याचे निराकरण करणारे अभंग संत तुकाराम महाराजांनी लिहिले. ते अभंग जीवनाशी भिडणारे होते, भंग न पावणारे होते. संत तुकाराम महाराजांनी ज्ञानक्षेत्रात प्रवेश केल्याबरोबर रामेश्वर भट आणि मंबाजी भट यांनी संत तुकाराम महाराजांच्या विरोधात आवाज उठवला. संत तुकाराम महाराज शूद्र असल्यामुळे त्यांना लिहिण्याचा, बोलण्याचा आणि प्रबोधन करण्याचा अधिकार नाही अशी आरडाओरड देहूतील आणि परिसरातील ब्राह्मणांनी सुरू केली. संत तुकाराम महाराजांना बोलण्याचा, लिहिण्याचा अधिकार नाही असे म्हणणारे ब्राह्मण आपल्या धर्माचे असू शकतात का, याचा गांभीर्याने सज्जनो आपण विचार केला पाहिजे. संत तुकाराम महाराज कुणबी म्हणजे मराठा असून देखील वेदावरती भाष्य करतो, चांगली अभंग निर्मिती करतात, याची प्रचंड चीड ब्राह्मणाला आली. त्यामुळे संत तुकाराम महाराजांच्या विरोधात अपप्रचार त्यांनी सुरू केला. तुकारामाला व्याकरण येत नाही, तुकारामाला कोणताही अर्थ समजत नाही, तरी देखील तो भाष्य करतो, अशा पद्धतीची ओरड ब्राह्मणांनी सुरू केल्याबरोबर संत तुकाराम महाराजांनी दिला. संत तुकाराम महाराजांनी देखील त्याच ताकदीने रामेश्वर भटाला आणि मंबाजी भटाला उत्तर दिलं. वेदांचा तो अर्थ अम्मासीचा ठावा एराणी वाहवा भारत याचा. वेदाचा अर्थ काय आहे ते तुम्ही माझ्याकडून शिकून जावा, तुम्ही ते पिढ्यानपिढ्या वेदांची गठडी वागवत आहात, असं संत तुकाराम महाराज ब्राह्मणांना उद्देशून बोलले. वेदांचा अर्थ काय आहे माझ्याकडून शिकून जावा असे म्हणणारे संत तुकाराम महाराज धर्मशास्त्राचे किती मोठे अभ्यासक होते याचा आपण विचार करा. अर्थविना पाठांतर कासया करावे, व्यर्थची मरावे घोकुणिया. तुम्ही ब्राह्मण पुरोहित कसे आहात तर फक्त शब्दपाठ करणारे आहात, त्याचा अर्थ तुम्हाला माहिती नाही, असं अधिकारवाणीने संत तुकाराम महाराज बोलत होते. अर्थ समजून न घेता पाठांतर करून तुम्ही पोट भरणारे आहात. शब्द ज्ञानावरती प्रजेला फसवणाऱ्या भटजींना उद्देशून तुकाराम महाराज म्हणतात, चिरगुटे घालून वाढविले पोट गरवार बोबाटे जनामध्ये. पोटावरती चिरगुटे बांधून मी गरवार आहे असं म्हणणाऱ्या स्त्रीमध्ये आणि भटानो तुमच्यामध्ये काही फरक नाही. एराणी सांगावी रेमट कहाणी, चित्तारंजवणी करावया, तुका म्हणे येते पाहिजे अनुभव, शब्दाचे गौरव कामाने. संत तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही फक्त रेमट कहाणीच करावी, दंतकथा तुम्ही सांगाव्यात, परंतु अनुभव काय आहे तो माझ्याकडून शिकून जावा, असं संत तुकाराम महाराज म्हणत होते. म्हणजे संत तुकाराम महाराजांनी दंतकथा, चमत्कार आणि केवळ शब्दाचं ज्ञान हे नाकारलं. अनुभवाचे बोल पाहिजेत, केवळ शब्दज्ञानी नको. हा आग्रह संत तुकाराम महाराजांचा होता. तुका तरी सहज बोले वाणी, त्याच्या घरी वेदांत वाहे पाणी. संत तुकाराम महाराज म्हणतात, मी सहज जरी बोललो तरी माझी अभंग निर्मिती होते. मी सहज जरी बोललो तरी तुमचे वेद, वेदांत आणि वेद लिहिणारे वेदांचे बाप यांना रात्रंदिवस माझ्या घरी पाणी व्हावं लागेल, असे म्हणणारे संत तुकाराम महाराज प्रतिभावंत संत होते, प्रतिभावंत साहित्यिक होते, साहित्यिकांचे साहित्यिक होते. हे जे संत तुकाराम महाराजांचे बोल आहे हे गर्वाचे बोल नाहीत, तर अभिमानाचे आणि आत्मविश्वासाचे बोल आहेत. संत तुकाराम महाराज विज्ञानवादी होते, दैववादी नव्हते. नवसे कन्यापुत्र होती, मग का करणे लागे पती, असा खडा सवाल संत तुकाराम महाराजांनी सतराव्या शतकामध्ये प्रजेला विचारला. नवस सायासानी मुलेबाळे होत असतील तर नवऱ्याची काय गरज आहे, असे म्हणणारे संत तुकाराम महाराज किती निर्भीड संत असतील हे पहा. आज आपण एकविसाव्या शतकामध्ये आलेलो आहोत. कोणती प्राप्ती करण्यासाठी आपण नवस करतोय, सायास करतो, पूजापाठ करतो, पण संत तुकाराम महाराजांनी स्पष्टपणे सांगितलं की नवस सायासानी तुम्हाला काही मिळणार नाही. कोणतीही गोष्ट प्राप्त करण्यासाठी तुम्हाला कष्ट करावं लागेल, तुम्हाला अभ्यास करावा लागेल, तुम्हाला चिंतन करावं लागेल. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. संत तुकाराम महाराज म्हणतात, या जगामध्ये अशक्य काही नाही, सर्व काही शक्य आहे, पण तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही गरीब असाल तर श्रीमंत होऊ शकता, रंक असाल तर राजा होऊ शकता, अज्ञानी असाल तर सज्ञानी होऊ शकता याच जन्मात, पण त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. ब्राह्मणाने काय सांगितलं, तुम्ही गरीब का? पूर्वजन्मीचं पाप म्हणून तुम्ही गरीब. श्रीमंत होण्यासाठी काय करा? वैभवलक्ष्मीचं पारायण करा, महालक्ष्मीचं पारायण करा. वैभवलक्ष्मीचं पारायण करून लोक जर श्रीमंत झाले असते तर ज्यानं पोथी छापली तो टाटा बिर्ला अंबानीचा बापच झाला असता ना. त्यामुळे वैभवलक्ष्मीचं पारायण करून आम्ही श्रीमंत होणार नाही, तर श्रीमंत होण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल, तर प्रयत्न करावा लागेल, उत्तम व्यवहार करावा लागेल, उत्तम व्यापार करावा लागेल आणि भरपूर शिक्षण घ्यावं लागेल. हे संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून सांगितलं की या जगामध्ये काही अशक्य नाही, सर्व काही शक्य आहे, पण तुम्ही प्रयत्न करा. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मुक्ती मिळणार नाही हे अत्यंत निर्भीडपणे संत तुकाराम महाराजांनी सांगितलं. जाऊन या तीर्था काय तुवा केले, चर्म प्रक्षाळिले वरी वरी. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन फक्त तुम्ही अंग स्वच्छ करता, त्याने अंतःकरण कधी स्वच्छ होणार नाही. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी फक्त दगडधोंडे आहेत, माणसावरती प्रेम करा, हे संत तुकाराम महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्याला सांगितलं. तरी देखील नाशिकच्या कुंभमेळ्याला पंचवीस लाख लोक गेले होते. ज्या त्र्यंबकेश्वरला पवित्र कुंडामध्ये पवित्र जल म्हणून स्नान केलं जातं, त्या कुंडातील पाणी प्रयोगशाळेमध्ये नेऊन तपासलं त्यावेळेस त्या पाण्यामध्ये त्रेपन्न टक्के मूत्र सापडलं आणि सत्तेचाळीस टक्के पाणी. इतकं मूत्र आलं कुठून? कुंभमेळ्याला प्रचंड गर्दी असते, पाय ठेवायला देखील जागा नसते, लघवी जरी करायची म्हटली तरी दहा दहा किलोमीटर दूर जावे लागते. त्यामुळे त्या भानगडीत कोणी पडत नाही. तिथं नियम असा आहे की पहाटे अगोदर ब्राह्मण साधूंनी स्नान करावं आणि नंतर मग गोरगरीब कष्टकरी श्रमकरी शेतकरी वारकरी यांनी स्नान करावं असा संकेत आहे. त्यामुळे पहाटे कुंडामध्ये ब्राह्मण साधू स्नानासाठी उतरले की ते सगळेच प्रोग्राम एकदम उरकून घेतात. ते कुंडातून बाहेर आले की पाणी सत्तेचाळीस टक्के आणि मूत्र त्रेपन्न टक्के आणि त्याच पाण्यामध्ये पवित्र जल म्हणून स्नान करतात.
स्नान करून थांबत नाही, बाटलीत भरून गावाकडे घेऊन येतात. आणि गावाकडे आल्यानंतर आपण कार्यक्रम पत्रिका छापतो, आमच्या घरी गंगेच्या पाण्याचं उद्यापन, सहकुटुंब यावे. मग उद्यापनाच्या कार्यक्रमासाठी किंवा गंगापूजनाच्या कार्यक्रमासाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी चमच्याने दिलं जातं, घ्या हिमालयातल्या साधूचं घ्या, माउंट आबूच्या साधूचं घ्या, सह्याद्रीच्या साधूचं घ्या. आपण ते तीर्थ प्राशन करतो, पण एखाद्या लहान मुलांच्या हातात ते तीर्थ दिल्याबरोबर तो प्राशन करतो आणि एकदम ओरडतो, मम्मी हे खूप खारट लागतंय. म्हणजे पहा, लहान मुलांना जे समजतं ते आपल्याला समजत नाही, कारण लहान मुले ही अधिक संवेदनशील आणि सृजनशील असतात. त्यामुळे लहानपणापासूनच मुलावर सत्याचे संस्कार करा. धर्माच्या नावाखाली आम्हाला मूत्र कोणी पाजलं याबद्दल आम्हाला चीड यायला हवी, आणि ती चीड आली संत तुकाराम महाराजांना. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, नाही निर्मळ जीवन काय करील साबण. तुम्ही ज्या पाण्यामध्ये स्नान करता ते पाणी शुद्ध नसेल तर तुम्ही कोणतं जरी लाईफ बॉय, लिरिल, कोणत्या जरी कंपनीचं साबण घेऊन गेलात तरी तुमचं अंग स्वच्छ होणार नाही. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला कधी मुक्ती मिळणार नाही. तर तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी कष्ट करा, प्रयत्न करा, वेगळ्या क्षेत्रामध्ये आपला नाव लौकिक मिळवा, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. आज आम्ही एकविसाव्या शतकामध्ये आलो, विज्ञानाची, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीची, संगणकाची भाषा बोलतो, तरी देखील एखाद्या व्यक्तीचं निधन झाल्यानंतर आपण काय करतो? दहावा करतो, तेरवी करतो, पिंडदान करतो, केस कापतो आणि नैवेद्य दाखवतो. आणि तो नैवेद्य खाण्यासाठी कोणाची वाट पाहतो? कावळ्याची वाट पाहतो. आता आपला बाप काय कावळा होता का? आपली आई काय कावळा होती का? कावळ्याची पर्सनॅलिटी आणि आपल्या आईवडिलांची पर्सनॅलिटी कुठेतरी साम्य जुळतं का? बरं, एका कावळ्याने घास शिवला तर आम्ही समजू शकतो, पण एकदम पाच कावळ्याने घास शिवला तर हे आमच्या आईची बदनामी आहे का नाही? आमच्या वाडवडिलांची बदनामी आहे का नाही? याबद्दल आपण चिंतन केलं पाहिजे. ते चिंतन संत तुकाराम महाराजांनी केलं आणि संत तुकाराम महाराज म्हणतात, भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी केले आपणच जेवी. आपण पिंडदान करतो, त्यासाठी नैवेद्य दाखवतो, पण तो नैवेद्य आपण खात नाही आणि आपले मयत आईवडील देखील खात नाही, तर तो कावळा खातो. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, ही चाळवा चाळवी आहे, ही फसवणूक आहे आणि धर्माच्या नावाखाली आपली फसवणूक करणारे ब्राह्मण आहेत, यापासून तुम्ही सावध राहावा. संत तुकाराम महाराजांनी पिंडदान नाकारलं, तेरवी नाकारली, दहावा नाकारला, कावळ्याला नैवेद्य दाखवणं हे साप चूक आहे, थोतांड आहे. संत तुकाराम महाराजांनी आपल्याला अभंगाच्याद्वारे सांगितले. ज्योतिष, पंचांग, शकून, अपशकून यावरती देखील संत तुकाराम महाराजांनी भाष्य केलेलं आहे. मेळवणी नरनारी शकून संगती नानापरी, तुका म्हणे मैंद नाही त्यापासी गोविंद. स्त्री पुरुषाला गोळा करून जे भविष्य सांगतात, शकून अपशकून सांगतात, ते मैंद आहेत, त्यांच्यापासी गोविंद नाही, असे सांगणारे संत तुकाराम महाराज होते. सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान, त्यांचा आम्हासी कंटाळा पाहो नावडती डोळा. म्हणजे भविष्य, ज्योतिष, शकून, अपशकून, मुहूर्त पाहण्याचा आम्हाला कंटाळा आहे, ते पाहणे आम्हाला आवडत नाही. म्हणजे संत तुकाराम महाराजांनी ज्योतिष पंचांग थोतांड आहे सांगितलं. ज्योतिष, पंचांग, भविष्य, शकून, अपशकून पाहणारे लबाड आहेत, ढोंगे आहेत, हे संत तुकाराम महाराज निर्भीडपणे सांगत होते. प्रत्येक क्षणाचा उपयोग करा, प्रत्येक क्षण महत्वाचा आहे. ज्योतिष, भविष्य, पंचांग, मुहूर्त, शकून, अपशकून हे चुकीचं आहे. प्रत्येक क्षणाचा उपयोग करा. ज्यांच्या मेंदूत, मनात, मनगटात आणि मस्तिष्कात सामर्थ्य असतं ती माणसं कधी भविष्य पाहत नाहीत. दुबळी, भित्री, परावलंबी, आत्मविश्वास हरून बसलेली माणसं भविष्य पाहतात, पंचांग पाहतात. संत तुकाराम महाराजांनी ज्योतिषशास्त्र नाकारलं. संत तुकाराम महाराजांचे अनेक अभंग, अनेक कीर्तन छत्रपती शिवाजीराजांनी ऐकली. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज संत तुकोबारायांच्या विचारानं चालले. संत तुकाराम महाराजांचे विचार ऐकल्यामुळे छत्रपती शिवाजीराजांची वैचारिक जडणघडण झाली. त्यामुळे छत्रपती शिवाजीराजांनी संपूर्ण आयुष्यामध्ये कधी भविष्य पाहिलं नाही, कधी पंचांग पाहिलं नाही, कधी मुहूर्त पाहिला नाही, कधी शकून अपशकून मानला नाही. शिवाजीराजांच्या बहुतेक लढाया अमावस्याच्या रात्री असायच्या, कारण अंधारा रात्रीचा फायदा घेऊन शत्रू सैन्यावरती हल्ला करून शिवनीती पद्धतीनं ताबडतोब माघारी फिरता येतं हे तंत्र शिवाजीराजांना माहिती होतं. चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तरला छत्रपती शिवाजीराजांना सोयराबाईच्या पोटी राजाराम नावाचा मुलगा झाला. मुलाचा जन्म पालथा झाला त्यावेळेस पुरोहित म्हणाले, मुलाचा जन्म पालथा झाला, अपशकुन आहे, शांती करा. तर शिवाजीराजांनी सांगितलं, अजिबात नाही, ज्या अर्थी माझा मुलगा पालथा जन्मला त्या अर्थी तो दिल्लीची पातशाही पालथी घातल्याशिवाय राहणार नाही. हे उद्गार शिवाजीराजांनी काढले. शिवाजी महाराज जर का युद्धाचा मुहूर्त पाहण्यासाठी भटजीकडे गेले असते तर भटजी म्हणाले असते, महाराज दोन हजार सात शिवाय मुहूर्त नाही. तोपर्यंत सगळा महाराष्ट्र शत्रूंनी लुटून नेला असता. शिवाजी महाराज भटमुक्त होते म्हणूनच भयमुक्त होते, म्हणून शिवाजी महाराज युगपुरुष झाले. ज्यांना संत तुकाराम महाराज समजले ते छत्रपती शिवाजी महाराज झाले. छत्रपती शिवाजीराजांसारखा युगपुरुष संत तुकाराम महाराजांच्या विचारानं घडला. संत तुकोबारायांनी पाईकांना म्हणजे छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांना मार्गदर्शन केले, त्याला पाईकाचे अभंग म्हणतात. आपणा राखोणी ठकावे आणिक घ्यावे सकळीक हरुणिया. या अभंगाद्वारे संत तुकाराम महाराज म्हणतात, स्वतःचे रक्षण करून शत्रूला पराभूत करतो तोच खरा सैनिक. म्हणजे शिवरायांची युद्धनीती आपणाला संत तुकोबारायांच्या अभंगात सापडते. जोपर्यंत तुम्हाला लढता येईल तोपर्यंत लढा, परंतु तुमचा जीव संकटात आहे हे तुम्हाला समजल्याबरोबर तुम्ही जोराने माघारी फिरा. हे संत तुकाराम महाराज आणि शिवाजीराजांचं तत्वज्ञान होतं. मोडेल पण वाकणार नाही म्हणजे आपण मोडा, असा विचार संत तुकोबारायांनी आपल्या अभंगाद्वारे दिला नाही तर आपणा राखोणी ठकावे आणिक घ्यावे सकळीक हरुणिया. तुका म्हणे ठाव पाईका निराळा नाही स्वामी स्थळा गेल्या विण. म्हणजे जोपर्यंत स्वामी नियोजित ठिकाणी पोहोचत नाही तोपर्यंत पाईक आपली जागा न सोडता शत्रूला रोखून धरतो. हे संत तुकाराम महाराजांनी पाईकांना म्हणजे सैनिकांना म्हणजेच मावळ्यांना मार्गदर्शन केलं. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असे म्हणणाऱ्या संत तुकोबारायांच्या वैचारिक आंदोलनामुळेच तळहातावर प्राण घेऊन लढणारे असंख्य मावळे स्वराज्यामध्ये तयार झाले. तुकाराम महाराज दैववादी नव्हते, प्रयत्नवादी होते. संत तुकाराम महाराजांची दैववादाच्या बाबत काय भूमिका होती हे त्यांच्या विचारावरून आपल्या लक्षात येईल. संत तुकाराम महाराज म्हणतात, देव सारावे परते संत पूजावे आरते, संताचा अतिक्रम देव पूजा तो अधर्म, तयांची स्वाधीन दैवत असती तरी का मरती त्यांची पुरे. संत तुकाराम महाराजांनी सवाल केला की पुजाऱ्यांच्या भटजीच्या ताब्यात देव आहेत तरी त्यांची मुलं का मरतात, तरी ते दुःखी का, तरी त्यांना मरण का येतं, ते अमर का राहत नाही, असा सवाल विचारला संत तुकाराम महाराजांनी. संत तुकाराम महाराज प्रयत्नवादी विज्ञानवादी होते, दैववादी नव्हते. त्यांनी हेंदरी मेंदरी दैवते नाकारली. नवे जाखाई जोखाई माय राणी मेसाबाई गणोबा विक्राळ लाडू मोदकाचा काळ वेताळे फेताळे जळो त्याचे तोंड काळे तुका म्हणे चित्ती धरा रखुमाईचा पती. संत तुकाराम महाराजांनी ही दैवते नाकारली. पंढरीच्या पांडुरंगाचे स्मरण करा हे पुन्हा पुन्हा संत तुकाराम महाराज सांगतात. बळीराजाला ठार मारणाऱ्या वामनावर संत तुकाराम महाराजांनी कडाडून हल्ला केला. बळी सर्वस्वे उदार जेणे उभारीला कर करुणी कहार तो पाताळी घातला. बळीराजा हा अत्यंत लोकप्रिय आणि उदार अंतकरणाचा राजा होता. त्या बळीराजाला वामन नावाच्या ब्राह्मणाने कट करून ठार मारले. त्या वामनाचा समाचार संत तुकोबारायांनी अभंगाद्वारे घेतला. बळीराजाला ठार मारणाऱ्या वामनाचा देव म्हणून ब्राह्मणाने प्रचार केला. वामन आपला महापुरुष होऊ शकतो का बळीराजा आपला महापुरुष होऊ शकतो? बळीराजाच आपला महापुरुष आहे हे संत तुकोबारायांनी निसंदिग्धपणे आपल्याला सांगितले. देव आहे असा वदवावी वाणी, नाही असा म्हणी अनुभवावा. देव आहे असं लोकांना जरूर सांगावं, परंतु खरंच देव आहे का नाही हे मात्र अनुभव घ्या, यासाठी विचार करा, अभ्यास करा. याबाबत धर्मशास्त्राचे गाडे अभ्यासक डॉक्टर आह साळुंके यांचं बळीवंश नावाचं पुस्तक आलेलं आहे, ते आपण जरूर वाचावं. देव या शब्दाचा अर्थ आहे ब्राह्मण. देव म्हणजे ब्राह्मण.
दैववादी असणे म्हणजे ब्राह्मणवादी असणे. परंतु शंकर, बळी, ज्योतिबा, खंडोबा, पंढरीचा पांडुरंग, तुळजा भवानी हे आपले महापुरुष महामाता आहेत, देव नव्हेत. तुकाराम महाराजांचा देव कशात होता? तुकाराम महाराजांची देवाबद्दल काय संकल्पना होती? तर संत तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. गोरगरिबांना आपले म्हणणारा जो साधू आहे त्याच्याजवळ देव पाहावा. तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे. आई वडील हे देवापेक्षा महान आहेत, आई वडिलांची सेवा करा, त्यामध्येच खरी भक्ती आहे. संत तुकाराम महाराज हे अशा पद्धतीचे म्हणजे परंपरागत जो आपल्या देवाच्या बद्दल संकल्पना आहे तशा पद्धतीचा दैववाद संत तुकाराम महाराजांचा नव्हता. तर संत तुकाराम महाराज विज्ञानवादी.